हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शॉपवरती, आज आहे अकरा मार्च आणि आज दीदीचा आहे मॅथ्सचा पेपर. मी आलेली आहे शॉपवरती आणि मला माहीत होतं आज आपल्याला शॉपला थांबायला लागणार आहे, म्हणून मी कालच थोडेसे एक्स्ट्रा केक बनवले. पण तरीही ऑर्डर तर आहेच आणि बनवावा तर लागणार आहे. बटरस्कॉच केकची ऑर्डर आलेली आहे. थोडासा क्रिएटिव्ह केक आहे, त्याच्यामुळे त्यांना तो बनवून द्यायचा आहे. पण मी शॉपवरती आले आणि बऱ्याचदा अशा कमेंट्स येतात की म्हणजे मी शॉप तर तुम्हाला दाखवले, बऱ्याच जणांनी जुने व्हिडिओ बघितले असतील किंवा नसतील तर जाऊन नक्की बघा. आणि बऱ्याचदा अशा कमेंट आल्या होत्या की ताई तू केक शॉपलाच बनवते का की घरी बनवते, म्हणजे मागे यायच्या. आता बरेच जण तुम्ही तर बघताच आहे, पण शॉपवरती सुद्धा केक बनवण्यासाठी मी पूर्ण सेटअप तयार केला होता. म्हणजे अगदी लाईव्ह Kitchen असतं तसं मी तयार केलं आहे. पण झालं असं की काही गोष्टींमुळे ते नाही पॉसिबल झालं आणि त्या गोष्टीही लवकरच होणार आहेत सॉर्ट आउट. पण मी काय काय सेटअप केला आहे हे तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आणि यूट्यूबसाठी सुद्धा खरं तर मी इथे सेटअप बनवला आहे, बनवला होता त्यावेळी, म्हणजे आहे अजून सगळं काही तसंच. तर काय काय केलं आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या शॉपच्या आतमध्ये नेमकं आहे तरी काय, तर हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला अगोदर दाखवते, मग काही गोष्टी बोलणार आहे. तर आता हे आहे आपलं शॉप आणि इकडे बघत असाल तर धनश्री केक्सचा आपला लोगो मी बनवून घेतलेला आहे आणि बाहेरसुद्धा आहे. तर इथे सगळीकडून या पद्धतीनं शॉप आहे आपलं. आणि इकडे जे आहे तर ते केकचं मटेरियल, म्हणजे जे केकसोबत जाणारं आहे, पॉपर्स असतील, स्नो स्प्रे असतील, कॅप असतील लहान मुलांच्या, कॅन्डल्स वगैरे काही, ह्या सगळ्या गोष्टी इथे मी ठेवत असते. प्लस केकचं मटेरियलसुद्धा माझ्याकडे सेल आउट करायला आहे सगळंच. आणि या पद्धतीने बघा हे सगळं आहे. त्याचसोबत केकसुद्धा आहेत आपले. आज मी काल थोडे एक्स्ट्रा बनवले होतेच. आणि या पद्धतीने इकडे बाहेर बघाल तर इकडे आहे माझ्या समोरच हायवे, म्हणजे जो पुणा नाशिक हायवे आहे आणि हायवेच्या बाजूलाच माझं शॉप आहे. तर हे बघा इकडे या पद्धतीने. आणि इथे इथे कोपऱ्यात इथे ब्लॅक कलर दिसतोय, तर इथे आहे दरवाजा मागे जायला. तर तुम्हाला आज दाखवणार आहे शॉपच्या आत आहे तरी काय. तर इकडे आहे टी व्ही. त्यानंतर सव्वा अकरा वाजतायत घड्याळामध्ये. अगदी प्रॉपर असं मी बनवलेलं आहे. तर आता जाणार आहोत आपण आतमध्ये, मी दाखवते तुम्हाला. तर इकडे बघा हळूहळू मी सगळंच तुम्हाला दाखवते. तर सर्वात महत्त्वाचं स्वामींचं दर्शन देते मी तुम्हाला. मी स्वामींसाठी एक छान अशी जागा तयार करून घेतली आहे. आणि बघत असाल तर एक स्वामींची मूर्ती आहे, जपमाळ आहे, आहूंचा जप असतो इथे. आणि स्वामींची एक छोटीशी मूर्ती मला उद्घाटनाच्या वेळी आपल्या एका सबस्क्रायबरने आणली होती, त्या आल्या होत्या तेव्हा. तर या पद्धतीनं आहे. आणि इकडे बघत असाल तर एक पाण्याचा टँक आहे. त्यानंतर इथे मी माझ्या केकसाठी एक छान असा टेबल तयार करून घेतला होता. इथे बघा या पद पद्धतीने आहोंचं काम सुरू असतं तेव्हा इथे लॅपटॉप वगैरे आहे त्यांचा. आणि इकडे आपलं बाहेरचं आहे, बाहेरचा आउ-, अ, म्हणजे आउटलुक आहे थोडक्यात. तर इथे, अ, एक, अ, काय म्हणतो आपण पाण्याचं आउटलेट काढलं होतं आणि तर तिथे मला एक बेसिन बसवायचं होतं. त्यानंतर पाण्याचा आउटलेटसाठी सुद्धा खाली एक पाईप दिसतोय आणि इथे मी पाण्याचा एक टँकसुद्धा बसवला. एक, अ, काय असेल दोन चार चारशे लिटरची टाकी असेल, अ, तर या पद्धतीने. आणि, अ, बघा त्याला खाली स्टोरेजला बनवलं होतं, म्हटलं चा टाकीचं स्टँड बनवायचं आहे, तर त्याला जर स्टोरेजला बनवलं तर आपल्याला बरं होईल. इकडे खाली इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या बॅटरी आहे आणि इकडे बघाल तर मी सगळा ओ टी जीला सुद्धा एक टेबल बनवला होता, अ, या पद्धतीचा, जेणेकरून मला काही माझे टूल्स ठेवता येतील. तर यावरती मी कडप्पा टाकून घेतला होता जेणेकरून मला ओ टी जी वगैरे व्यवस्थित ठेवता येतील. डायरेक्ट म्हणजे, अ, कडप्पा टाकला होता. तर इथे आहेत एक्स्ट्राचं सामान जे बलून वगैरे असतात ते. आणि त्यानंतर इकडेही एक रॅक बनवली होती, छोटा आहे एकदम, पण त्यातल्या त्यात म्हटलं आपलं, अ, होईल एक्स्ट्रासाठी. तर इकडे एक मिरर बसवलेला आहे जेणेकरून, अ, हे बघा या पद्धतीचा. त्यानंतर इकडे आपली जी रॅक आहे यामध्ये सुद्धा मी माझं एक्स्ट्राचं सगळं सामान ठेवणार आहे किंवा ठेवलेलं आहे. आणि इकडे मी सगळे पॉईंट्स वगैरे बनवून घेतलेले होते जेणेकरून इथे मला ओ टी जी वगैरे ठेवता येतील. आणि खूप छान असा एक छोटासा स्पेस आहे एकदम, पण एकदम छान आणि एकदम फ्रेश असा, अ, होतं. तर इथे सुद्धा छान अशा लाईटसुद्धा आहेत जेणेकरून मला, अ, नंतर कधी इथे व्हिडिओज वगैरे बनवावे लागले तर, अ, होऊन जाईल. इथे एक एक्झॉस्ट फॅनसुद्धा बसवला आहे. ॲक्च्युली हा कमर्शियल आहे त्याच्यामुळे, अ, जास्त मला नाही काही करता आलं, पण इथे मी सगळा माझा सेटअप अशा पद्धतीनं बनवला होता. तर मी लाईट्स ऑफ करते एक मिनिट. स्वामींची जी ही लाईट आहे ती कंटिन्यू सुरू असते. तर या पद्धतीने आहे माझा सेटअप आतमधला, अ, जो तुम्ही म्हणता ना की, आणि छोटूसा आहे एकदम, एकदम छोटी जागा आहे, एकदम छोटी म्हणजे तरीही बऱ्यापैकी आहे, पण या पद्धतीने आहे. आणि इकडे आलं की मग, अ, हा दरवाजा आहे आपला बाहेर जाण्यासाठी. आणि हे बघा, तर, अ, या पद्धतीने साधारणतः तुमच्या लक्षात आलं असेल. आणि इकडे आहे आपला बाहेरचा लूक. तर, अ, या पद्धतीने आहे. आणि, अ, स्वामी महाराज तर आहेतच, स्वामी महाराजांचा फोटो मी आतमध्ये, अ, लावलेला आहे. आणि, अ, अशा पद्धतीनं आहे माझा पूर्ण आतला लूक. इथे एक मी पाण्याचा जार ठेवलेला आहे आणि त्याच्या खाली एक हात वगैरे धुवायला छोटीशी बादली ठेवलेली आहे, कारण बेसिन वगैरे पाणीची टाकी वगैरे सगळं जोडलं, पण त्यामध्ये अजून पाण्याचं वगैरे, अं, अजून केलेलं नाही आहे. तर बघूयात आता हळूहळू होतील ह्या गोष्टी, कारण कसं आहे कमर्शियल आहे आणि कमर्शियलला आपण, रेसिडेन्शियलचं जर करायचं म्हटलं तर ते नाही चालत आणि काही गोष्टी ह्या काही नियमांना अनुसरून कराव्या लागतात. आता हा जो गाळा आहे तो कमर्शियल आहे. कमर्शियल आणि रेसिडेन्शियलचा फार फरक असतो. इथे आपल्याला आउटलेटचं जे पाणी आहे तेही काढायचा प्रॉब्लेम होणार आणि इनलेट म्हणजे आपल्याला जे वापरण्यासाठी पाणी घ्यायचं आहे त्याच्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होणार. तसे वरती गाळे वगैरे आहेत आणि बाहेरूनच एक लाईनसुद्धा गेली आहे. भविष्यात माझा विचार तर आहेच, त्यांच्याशी तसं बोलून वगैरे घ्यावं लागेल. पण कसं आहे, आपल्यामुळे कुणाला त्रास नको, त्याच्यामुळे आम्ही कुणाला जास्त जबरदस्ती करत नाही. हे बघा, समोरच्याने जर खुशी-खुशीने आपल्याला परमिशन दिली काही गोष्टींना तर ठीक, नाही तर नाही केलेलं बरं. सेटअप तर सगळा आहेच, तो काही कधी वेस्ट जाणार नाही, कुठे ना कुठे मला कामी येईल. पण जवळपास आता सध्या तरी हा या सेटचा मला you use काहीच होत नाही आहे. सगळं सामान वगैरेच ठेवलं आहे. इतकी मोठी मी टँक बसवला, त्याचं जे स्टँड आहे ते बनवून घेतलं, एवढं मजबूत पूर्ण लोखंडी, तुम्ही बघितलं. असो, मी शॉप बनवताना पूर्ण छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून बनवला. पूर्ण एक वर्ष आपलं काम चाललं होतं आणि बऱ्याच कमेंट्स येतात की ताई शॉप बनवण्यासाठी आम्हालाही करायचं आहे तर कसं केलं पाहिजे. आता हे बघा, माझ्या एक स्वप्नातलं होतं ते मी बनवले. तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही फक्त एक डिफ आपला काउंट केक काउंटर जरी घेतला, एसी काउंटर, तरीही सुरुवात करू शकता. छोट्यातून मोठ्या गोष्टी होतात, असं नाही की एकदमच मोठं बनवा, असं काहीच नाही. आता मला एक बनवायचं होतं म्हणून मी बनवले बऱ्यापैकी. तर या पद्धतीने आहे सगळं आणि खूप छान वाटतं की मला जसं माझ्या स्वप्नात होतं तसं मी बनवलं आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, एक छोटासा मनी प्लांटसुद्धा मी इथे लावलेला आहे. हे बघा, मी दाखवते बॉटलमध्ये, त्याचं पाणी ॲक्च्युली पाणी चेंज करायला पाहिजे. हे बघा, इथे बॉटलमध्ये आहे, एकदम छान मनी प्लांट आहे. हे बघा, पाणी खाली झाले, त्याचं पाणी बदलावं लागेल. आता कसं तर माझं सारखं नाही येणं होत शॉपवरती रोज, तर केकमध्येच मी बिझी असते पूर्ण टोटल दिवसभर पूर्ण, आणि कधीतरी मग येते. तर बऱ्याचदा असं होतं, मी जर असले तर आहोंना कस्टमर आलं की पहिला आहो आहो कुठं म्हणजे शेट कुठे आहेत असं विचारतात खरं तर. तर असो आता ते असतात म्हणून मग विचारतात. तर बऱ्याचदा आता आज उगाचच आहो नाही आहेत आणि म्हणून मी आले. तिचा आज आहे मॅथ्सचा पेपर, स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांनी तिचा पेपर तिला सगळे चांगले गेलेत. बघूयात आता काय होईल पुढे. काहीतरी एक एम ठरवावं लागेल, एक गोल फिक्स करावं लागेल आणि त्या दृष्टीने आता मला थोडीशी पावलं उचवा उचलावी लागतील तिची. बघूयात आता आम्ही बघूयात, काही विचार केलेत आणि काही ताईंचे मुलं जी दहावीला असतील, टेन्थला असतील, त्यांच्यासाठीही काही गोष्टी उपयोगी ठरतील. मी नक्कीच तुमच्यासाठी शेअर करेल. शेवटी एक आपलं गोल फिक्स करायला पाहिजे.
तुम्हाला नेमकं काय करायचं आहे पुढे जाऊन, त्यानुसार आपल्याला आत्तापासूनच हालचाली कराव्या लागतात. नाहीतर आपल्या वेळी म्हणजे जेव्हा आम्ही टेन्थला होतो तेव्हा इतकं नव्हतं. एक एंट्रन्स म्हणजे सी ई टीची एक एक्झाम होती फक्त, बाकी काहीच नव्हतं. पण आता खूप सारे रूल चेंजेस झालेत, पूर्ण शिक्षण पद्धती चेंज झाली आहे, आपल्यासारखं काहीच राहिलं नाही. जवळपास वीस वर्ष होऊन गेले त्या गोष्टीला जेव्हा आप आम्ही टेन्थला होतो. बावीस तेवीस वर्ष होत आले, दोन हजार साली मी दहावीला होते. तर असं चला आता हा व्हिडिओ म्हटलं तुम्हाला दाखवा. खूप सारे छान असं शॉप आहे माझं मी बनवलेलं. आणि बऱ्याचदा बऱ्याच कमेंट आल्या की ताई तुझ्या शॉपच्या आतमध्ये आहे तरी काय आणि आम्हाला तू आतली टूर कर. तर कधीच मी दाखवलं नव्हतं आत्तापर्यंत खरं तर. तर म्हटलं चला आज मी थोडीशी बसलेली होते आणि सहज लक्षात आलं. आणि हां, एक प्रॉब्लेम झाला, सकाळी मी जस्ट मोबाईल चेक करत होते तर बरेच व्हिडिओज असतात, केकचे फोटोज असतात, त्याच्यामुळे काय होतं नेहमी स्टोरेज फुल होतं आणि तो एक वरती नोटिफिकेशन येतंच आपल्याला की स्टोरेज फुल स्टोरेज फुल म्हणून. मग मी काय केलं, एक माय फाईल्समध्ये गेले आणि तिथे माझ्या काही फाईल्स वगैरे होत्या तर त्या डिलीट केल्या. म्हटलं कशाला, ह्याची काहीच गरज नाही आहे मला. माय फाईल्समधून फाईल्स डिलीट केल्यामुळे त्या इकडे गॅलरीतल्या सुद्धा पूर्ण डिलीट झाल्या, म्हणजे पूर्ण ब्लँक झाले मी आज. मला इतके मी व्हिडिओज होते शॉर्ट्ससाठी वगैरे ठेवलेले, अक्षरशः मला इतकं वाईट वाटलं आज काय सांगू तुम्हाला, सकाळपासून एकदम अपसेट झाले. पण म्हटलं जरी काहीही झालं तरी नव्याने सुरुवात करायची सवय आपल्याला आहेच आणि असलीच पाहिजे. असं तेच तुम्हाला सांगायचं होतं की आज मी पूर्ण ब्लँक झाले खरं तर. आणि असं आता ते डिलीट झालं ते दुःख करत बसण्यापेक्षा नवीन काय करता येईल हे नक्की तुमच्याशी शेअर. त्यामध्ये व्हिडिओज होते जे आम्ही रुद्राभिषेक केला होता महाशिवरात्रींचा, खूप छान असा त्याचा व्हिडिओ मी बनवला होता, व्लॉग होता. त्याच्यानंतरच्या सेकंड दिवशीचा खूप सारे केक होते, म्हणजे कालचा तोही व्हिडिओ त्यामध्ये होता. तर आता एक एक दोन व्लॉगचं शूटिंग होतं, पुन्हा काही शॉर्ट व्हिडिओसाठी शूट केलेलं होतं, एक छान फ्रूट कस्टर्ड बनवलं होतं, त्याचंही एक शॉर्ट व्हिडिओसाठी बनवलेलं होतं शूट. सगळे व्हिडिओज गेले, पूर्ण मोबाईल ब्लँक झाला अक्षरशः. आणि मी काय केलं, रिसायकल बिनमधून सुद्धा ते डिलीट केलं. म्हणजे इतकी घाई असते आपल्याला, पण असो त्याचं दुःख करत बसण्यापेक्षा म्हटलं एक छानसा व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवावा, जेणेकरून खूप साऱ्या ताईंना त्याचा फायदा होईल. तर चला या पद्धतीनं आहे माझं केक शॉप. तुम्हालाही जर काही केक शॉपविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी बांधील आहे. तर चला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.